नाशिक महानगरपालिकेच्या स्वच्छ गोदावरी रोख्यांना आज मुंबई राष्ट्रीय शेअर बाजारात सूचीबद्ध करण्यासाठी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नाशिक महानगरपालिकेच्या विविध विकास प्रकल्पांसाठी निधी उभारण्याकरता सुमारे 200 कोटी रुपयांचे महानगरपालिका रोखे उभारायला सरकारने नुकतीच मान्यता दिली आहे. त्यानुसार हे रोखे बाजारात जारी करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. या महानगरपालिकेने जारी केलेल्या या रोख्यांना उत्तम प्रतिसाद मिळाला असल्याने यामधून या महानगरपालिकेच्या कामकाजावर गुंतवणूकदारांचा विश्वास दिसून येत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या रोख्यांमुळे आगामी काळात नाशिकमध्ये आयोजित होणाऱ्या कुंभमेळ्याला देखील भरीव पाठबळ मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी गोदावरी नदी स्वच्छ करण्याचा कार्यक्रम राज्य सरकारने हाती घेतला आहे. त्यामुळे आता गोदावरी नदीत प्रक्रिया केलेलं पाणीच सोडलं जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विकास प्रकल्प राबवण्यासाठी अशा प्रकारे आर्थिक स्रोत निर्माण करणारी नाशिक महानगरपालिका राज्यातली तिसरी महापालिका ठरली आहे.